आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
नमस्कार, मी सौ अपूर्वा हर्षल जाधव. आज आपण जुलै महिन्यापासून 14 तारखेला आपण किचन किंग मसाल्याचे उद्घाटन केलेलं आहे. सध्या आपण घरातून हा छोटासा उद्योग चालू केलेला आहे, जेणेकरून महिलांना प्रेरणा मिळावी आणि आपण घरामध्ये घराची परंपरा राखण्यासारखा आपण जो पारंपरिक आपला खडा मसाला चालू आहे की त्याची ओळख आपल्या कोकणातून होते, तर त्या कोकणाची ओळख म्हणून आपण खडा मसाल्यापासून किचन किंग मसाला बनवलेला आहे. तो आपण शाकाहारी मांसाहारी दोन्हीमध्ये पण वापरू शकतो आणि त्याची चव खूप छान आहे. तसं परंपरा स्वादाची आणि उत्कृष्टता आहे आपल्या मसाल्याला. तर आपण सगळ्यांनी तो मसाला वापरावा आणि कोकणातील चव घ्यावी.
भगवान गौतम बुद्ध याच्या माध्यमातून आपल्या या ज्ञानामध्ये अधिक भर पडेल आणि या ज्ञानाचा जो उपयोग आहे तो उपयोग आपल्याला आपल्या समाजामध्ये त्याचा आपण करू शकणार आहोत. समाजाला देखील त्याचं ज्ञान व्हावं, समाजाला देखील उन्नती करावी आणि माझा धम्म काय आहे तो समाजाला देखील कळावा, हा या पाठीमागचा उद्देश असल्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज जर आपण पाहिलं तर आपल्या आजूबाजूला देखील बरीचशी अशी प्रेक्षणीय स्थळं आहेत. आजचा विषय तशा प्रकारचा तो आहे. त्या संदर्भातलं सविस्तर असं मार्गदर्शन किंवा सविस्तर माहिती आमचे KT Gaikwad sir हे आपल्याला देणार आहेतच. परंतु या पाठीमागं असं आहे की जी जी स्थळं आहेत ती ती स्थळं जवळपासची जरी असतील तर या ठिकाणी आपण एक दिवसाची दोन दिवसाची सहल काढून किंवा एक पर्यटन काढून त्या स्थळांना भेटी देणं आणि त्या ठिकाणचा जो इतिहास.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व.
विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
करताना संस्थेने मला काय शिकवलं? आज आपण सर्वजण संस्थेचे सभासद आहोत. या संस्थेने काय शिकवलं? तर्क, अनुभूतीने अनुभव. काय गोष्ट? बुद्ध गया. धन्यवाद देतो, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रम हो करणार आहे. ऑक्टोबरच्या दिवाळीची सुट्टी आहे ना आपली, दिवाळीच्या सुट्टीत जाणार आहे. फी आहे 17,500 रुपये. तर कमीत कमी आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांनी लोकांनी अगोदर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, आणि ॲडव्हान्स पैसे भरायला लागतील. ती नाव नोंदणी द्या, तुमची नाव आम्ही पाठवून देऊ. त्यानंतर पुढचं पण जाऊन ये एकदा, म्हणजे जोपर्यंत आम्ही जातच नाही तोपर्यंत आम्हाला समजणार असं म्हणतो. सरांना पुन्हा एकदा आपणा सर्वांची रजा घेतो, धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. या जय हिंद.
आणि त्या दानाचा स्वीकार करायचा.
दानाचा आशीर्वाद घेतो. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना पुरता होतु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकामच्च मे बलं अरहन्तत्व वन्दामि सर्वसो. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महिदिका पुय्यन्तमनुमोदित्वा चिररक्षन्तु शासनं. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महिदिका पुय्यन्तमोदित्वा चिररक्षन्तु देशनम्. आकाशट्टा च भूमट्टा देवा नागा महिदिका पुय्यन्तमनुमोदित्वा चिररक्षन्तु त्वं परंतति. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. इच्छितं पठितं पेयं एत्वमेव समिजतु सब्बे पुरेतु चित्त संकल्पा चंदो पनारसो यथा. साधु साधु साधु.
नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो।
मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं, संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. साधु, साधु, साधु.
जय भीम.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आपण तिसे गावात उपस्थित आहोत आणि या तिसे गावात आज वर्षावासाचा कार्यक्रम झालेला आहे. खेड तालुक्यातल्या 127 गावामध्ये ह्या वर्षी 2025चा पहिला वर्षावासाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता आणि त्याचे ऑर्गनायझर इथं आपले ज्येष्ठ DA Jadhav आणि सर्व मंडळी तिसे ग्रामस्थ मंडळी इथे आहेत. त्यांच्याकडून आजच्या कार्यक्रमाबाबत त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊया. आपण हा कार्यक्रम आयोजित केला, आपल्याला कसं वाटतं?
फार समाधान वाटत आहे की असे वर्षावास कार्यक्रम भगवान बुद्धांच्या काळापासून होत आले आणि ते आता धर्माला ग्लानी आल्यासारखं थंड पडलेलं होतं, पण आता ह्या वर्षावासामुळे एक प्रकारची ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि असा हा कार्यक्रम सुरू राहिलेला आहे.
आज वर्षावासाचा कार्यक्रम तिसे गावात आयोजित केलेला आहे आणि जर आपण पाहू शकता ही सर्व तरुण मंडळी, तर आपण त्यांना विचारू की आजच्या वर्षावासाच्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला कसं वाटतं?
सर्वांना जय भीम. म्हणूनच तिसे शाखेमध्ये शाखा क्रमांक 15 the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा तिसे सम्राट नगर शाखा क्रमांक 15 या शाखेमध्ये आज वर्षावासाचा कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणून हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर होत असताना की या कार्यक्रमात प्रत्येक ठिकाणी राबवणं या गरजेचं आहे. याचं कारण असं की त्या कार्यक्रमातून प्रत्येक आपल्या जे तरुण पिढी आहे या तरुण पिढीला धम्माचं ज्ञान हे प्रत्येक तरुण पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण धम्माचं आपण बघायला गेलं तर धम्मा हा ऱ्हासाकडे चाललेला आहे, तर त्याला थांबवणं हे आपल्या हातात आहे आणि आपल्या तरुण पिढीला धम्माचं ज्ञान कसं देता येईल किंवा तरुण पिढीकडे धम्म कसा नेता येईल याचं प्रत्येकाने अवलोकन करणं गरजेचं आहे. यासाठी हा वर्षावास कार्यक्रम जो आहे हा प्रत्येक शाखेमध्ये संपन्न होणं हे काळाची गरज आहे.
ह्या कार्यक्रमाची सुरुवात ज्या प्रार्थनेने झाली त्या प्रार्थना घेणाऱ्या या छोट्या मुली आहेत, तर आपण त्यांना विचारू की कसं वाटतंय आजच्या वर्षावासा कार्यक्रमानिमित्त.
आजचा कार्यक्रम झाला त्याबद्दल खूप छान वाटतंय आणि आजच्या वर्षावासाच्या कार्यक्रमामधून महाबोधी बुद्धविहार तसेच बौद्धांची पवित्र स्थळे यांविषयी खूप चांगली प्रकारची माहिती मिळाली. जी गोष्ट आपल्याला माहिती नव्हती ती मिळाली म्हणून खूप आनंद झाला आहे आणि खूप चांगला कार्यक्रम झाला. धन्यवाद.
ह्या कार्यक्रमाला तिसे गावच्या सरपंच उपस्थित आहेत, त्यांना पण आपण विचारू की ह्या कार्यक्रम आपणाला ह्या अगोदर झाला होता का तिसे गावात आणि त्या आज हा झालेला आहे, ह्याबाबत आपलं मत काय?
नमस्कार. आज आपण तिसे गावामध्ये आहोत, सगळ्यांचे आपण स्वागत करतोय. तसेच तिस्यामध्ये गेली 4 वर्ष आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. आमचे आधारस्तंभ DA Jadhav बाबा यांच्या माध्यमातून आपण हे दरवर्षीचे कार्यक्रम करत आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे त्याच्यातून जसं सांगितलं गेलं की महाबोधी बुद्धविहार आणि बौद्धांची स्तूपे किंवा त्यांचे स्थळे यांची माहिती दिली गेलेली आहे आणि त्याच्यातून खूप चांगल्या प्रेरणा मिळाल्या.
आपल्याला या कार्यक्रमाबाबत काय वाटतं?
आजचा कार्यक्रम हा वर्षाचा कार्यक्रम होता आणि तो शाखा क्रमांक 15मध्ये तिथे सम्राट अशोकनगरमध्ये संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचा मूळ विषय होता महाबोधी बुद्धविहार आणि त्यांची पवित्र स्थळे. हे प्रवचन देण्यासाठी KT Gaikwad साहेब हे उपस्थित होते आणि शाखा क्रमांक 15चे सर्व सभासद कार्यकर्ते तसेच पाहुणे मंडळी देखील आली होती. आणि हा कार्यक्रम घेण्याचा एकच ध्येय होता की महाबोधी जो बुद्धविहारचा जो लढा आहे तो लढा आपण कशा प्रकारे लढला पाहिजे आणि ते महाबोधी बुद्धविहार आपण कसं ताब्यात घेतले पाहिजे याबद्दल माहिती देण्यात आली. बौद्धांची पवित्र स्थळे याबद्दल सुद्धा माहिती देण्यात आली. आत्ताचा युग हा मोबाईलवरती जास्त आहे आणि त्याचा दुरुपयोग असा होतोय की मोबाईल, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम यावरती तरुण पिढी वाहत चाललेली आहे आणि त्याच्यातून धम्माकडे त्यांची वाटचाल कमी होत चाललेली आहे. त्यामुळे या सतत असे धम्माचे कार्यक्रम घेण्यासाठी या मुलांवरती धम्माचे संस्कार कसे पडतील याचा विचार करून हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हा सतत दरवर्षी जेव्हा वर्षावास असतो तेव्हा हे कार्यक्रम होत असतो आणि त्याच्यातून आम्ही सर्व मुले या अभ्यास करून मार्गदर्शन घेऊन धम्माची ओढी निर्माण करून घेतो.
तसेच आजचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे झाला, सर्वांनी सहकार्य केलं, तुम्ही सुद्धा आलात, आमचं मनोगत ऐकून घेतलं, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. नमोदय, जय भीम.
सर्वांना जय भीम. आज तिसे या शाखेत वर्षावासाचा कार्यक्रम समाप्त झाला. तर त्याबद्दल मी असं म्हणेन की आमच्या तिसे शाखेत the Buddhist Society of India यांच्या अंतर्गत हा वर्षावासाचा कार्यक्रम गेली 4 वर्ष आम्ही साजरा करतोय आणि त्या त्या वर्षावासाच्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या प्रकारचे वक्ते येऊन ते आमच्या बुद्ध धर्माबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे भाषण देतात, माहिती सांगतात. त्यामुळं आमचा बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होतोय. तर असे वर्षावासाचे कार्यक्रम घेतल्यामुळं आमच्या एक स्त्री म्हणून पण आम्हाला एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होतोय की हा आपण हे वेगवेगळे कार्यक्रम घेऊन वेगवेगळी माहिती मिळते. स्त्री ही घरात राहून पण किंवा ती त्याच्या बाहेर जगातही तिला माहिती मिळते. त्यामुळं ती अजून पुढे जाण्याची तिच्यात आवड निर्माण होते आणि वर्षावासामुळे आपल्या धर्माबद्दल, आपल्या बौद्ध धर्माबद्दल अजून माहिती मिळते. त्यामुळं आम्ही असेच वर्षावासाचे कार्यक्रम इथे चालू राहावेत आणि चालू राहतील असं म्हणेन. आणि आजच्या वर्षावासाबद्दल म्हणेन की आज वर्षावासात आम्हाला बौद्ध धर्मातील विविध पर्यटन स्थळे आणि बौद्ध महाबोधी बुद्धविहारे कुठे आहेत याची अजून माहिती मिळाली. तर अशीच ह्या प्रकारे माहिती मिळत राहावी आणि असेच वर्षावासाचे कार्यक्रम संपन्न व्हावेत अशीच सदिच्छा आणि इथेच थांबेन. जय भीम.
मी गंगाराम भागोजी मोहिते, गाव तिसे, सम्राट अशोकनगर. मी सर्व्हिसला BMCमध्ये होतो, देवनार कतलखाना इथे रिटायर झालो. 14 वर्ष झाले रिटायर होऊन. आता बाबासाहेबांची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये कोण जायचं झालं, पण आम्ही ती ओपनिंग तिशाला केली होतं. त्याच्यानंतर मी समता सैनिकमध्ये सामील झालो. कशासाठी की समाजाचा कवच म्हणून. आज समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत, त्यासाठी आम्ही तिथं सबकुशी आम्ही लढू. तिथं आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही समता सैनिक आम्ही तयार करून ठेवू. 10,000चा आमचा बजेट आहे समता सैनिक दलाचा, तो आम्ही पूर्ण करणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो.
आता आपण जर पाहिलं तर तिसे गावातील रिटायर होऊन 14 वर्ष म्हणजे 60, 70, 74 वर्षाचे तरुण आपलं समाजाप्रती जी आस्था दाखवली, खरं तर तिसे गावाला याबाबत सरकार मराठी NEWS चॅनलच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन.